तर नमस्कार सख्यांनो, मी नैना. आता तुम्हाला दाखवणार आहे मी आता वडा. वडापाव म्हटलं तर किती तोंडाला पाणी सुटते. चला आता तुम्हालाही वडापावची रेसिपी बघायची आहे तर चला आता आपण पूर्ण रेसिपी पुढे बघूया. नमस्कार सख्यांनो, मी नैना, नैना सोलापूरकर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज तुम्ही बटाटे उकडलेले मी इथे घेऊन घेतलेले आहेत. एक किलो हा बटाटा आहे. एक किलोला थोडं कमीच असतील हे बटाटे. मी आता अंदाजे सगळं टाकलेलं आहे कारण मला घरगुतीच वडापाव करायचा आहे आपल्यासाठी. चला आता मी तुम्हाला वडापावची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत बटाटे उकडून. इथे घेतले थोडं अद्रकचा तुकडा, इथे घेतलेले आहे कोथिंबीर, इथे मिरची आणि लसूण मी आता गावरान घेणार आहे. त्याच्यात थोडासा लसूण घालणार आहे मी आणि लसूण, अद्रक आणि मिरचीची थोडी पेस्ट पेस्ट करून घेणार आहे. आणि इथे मी बेसन घेतलेलं आहे. आता चला तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तर आता मी इथे आपल्याला मिरची जर तळून घ्यायची असेल तर इथे मी मिरची अख्खीच अशी मी याच्यामध्ये अशी उभे काप त्याला करून घेत आहे. जरा जरा उभे काप केल्यानंतर आपली मिरची ही छान तळल्या जाईल आणि जर अशी अख्खी टाकली तर फुटणार नाही. अशी अख्खी मिरची खूप छान दिसते वडापाववर खाण्यासाठी. त्यामध्ये मी मिरची, लसूण आणि अद्रक टाकलेलं आहे. आता हे मी पेस्ट करून घेते. तर इथे मी सगळं पेस्ट करून घेतलेलं आहे. याच्यात मी टाकत आहे थोडासा ओवा, टाकायचा आहे चवीनुसार मीठ, थोडासा मी आता त्याच्यामध्ये थोडा सोडा टाकणार आहे. हा थोडासा सोडा. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून असं पीठ हे घट्टसर मळणार आहे. थोडं थोडंच पाणी टाकून मळायचं आहे, नाहीतर जास्त पाणी टाकलं तर ते पातळ होऊन जाईल. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला वड्याचं पीठ हे फेटून घेतलेलं आहे. हे चांगलं मी असं एक मिनटं असं त्याचे थोडेसे बबल निघेपर्यंत मी असं फेटून घेणार आहे. जेवढं हे बेसन पीठ जास्त छान फेटचाल तुम्ही तेवढे आपला वडा छान होणार आहे. सगळं डिपेंड तर या वड्यावरच असते. आणि हे बघा, मी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीने मी इथे पीठ हे मळून ठेवलेलं आहे. तर आता आपण त्याची भा बटाट्याच्या ब वड्याची भाजीची तयारी आपण करणार आहोत आता. तर आता हा बटाटा आपल्याला चिरायचा नाही आहे, तर हा बटाटा आपल्याला असा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर हे बटाटे मी उकडून थंड करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हा बटाटा फक्त इथं स्मॅश करायचं करणार आहे. बटाट्याच्या फोडी बटाट्या वड्याला नसतात, त्याच्यामुळे असा आपण स्मॅश करणार आहोत बटाटा.
तर आता आपला इथं बटाटा सगळा स्मॅश करून झालेला आहे की जेणेकरून आपल्याला याचा आपण असं बघायचं, असं करून आहे ना, फक्त आपल्याला असा आपला वड्याचा आकार देता आला पाहिजे. या पद्धतीने आपण स्मॅश करायचा आहे. आता इथं कढईमध्ये मी भाजीच तयार करणार आहे. तर आता मी इथं दोनच पळी तेल टाकणार आहे. तेल ह्याचा कमी वापरच करायचा आहे, का तर आपल्याला वडापावसाठी भाजी करायची आहे म्हणून. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी टाकत आहे आता एक चमचा मोहरी. मोहरी चांगली अशी कडकडू द्यायची. त्यानंतर मी इथे टाकणार आहे एक चमचा जिरे. हे आपलं मगाशी वाटण केलेलं अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचं त्याच्यामध्ये टाकून मी असं थोडंसं परतवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून वडा हा आपला तेलकट नाही झाला पाहिजे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. हे सगळं असं एकजीव करून झालं की हा गॅस मी बंद करून घेणार आहे. तर आता हे मी मिश्रण सर्व याच्यावरती मी टाकणार आहे. आपल्याला भाजीसारखं ही भाजी परतून घ्यायची नाही, याच्यावरती आपण टाकायचं आहे सगळं अशा पद्धतीने. आता याच्यावर आपली कोथिंबीर पण आपण आता याच्यावर मी कोथिंबीर थोडी टाकून असं उलतरीनेच हे करून घेणार आहे. आता हे आपल्या आत्ताच टाकलेलं वाटण हे गरम आहे म्हणून थोडंसं असं थोडं थंड झालं की आपण हे हाताने याच्यामध्ये सर्वीकडे मिक्स करून घेणार आहोत. आता हे मी हाताने करून घेते व्यवस्थित एकजीव. हे बघा आपली बटाट्याची भाजी ही खूप छान इथे झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बटाटा भाजी तयार झालेली आहे. आता याचे मी छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण इथे वडे याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे तळून घेणार आहोत छान खरपूस भाजीपर्यंत, तुम्ही पाहू शकता. आणि इथे हे असे वडे मी याच्यामध्ये टाकून असं पूर्ण छान त्याचं बेटर त्याला लावून मी ते तळणार आहे. आता हे बघा आपले वडे.
आणि ते आपलं असं त्याला असं पूर्ण वड्याला असं पूर्ण बॅटर लावून घ्यायचं आणि असं अलगद तेलामध्ये सोडून द्यायचं. हे बघा असे आपल्याला इथे दोन दोन वडे मी तळून घेत आहे.